नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चौदा जानेवारी, वार ravivar आणि या दिवशी आलेले आहेत भोगी. भोगीचा हा दिवस संक्रांतीप्रमाणेच खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. सोबतच मागच्या जन्माचे भोग जर आपण या जन्मामध्ये भोगत असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. तर यासारख्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपले आयुष्यातील भोग, कर्म, दारिद्र्य, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय हे करायचे असतात आणि काही सेवासुद्धा आपल्याला या दिवशी करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तुळशीला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे सर्व मागचे भोग, कर्म हे दूर होतील आणि सोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भोगीच्या दिवशी काही गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं, जसे की या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी बनवायची असते आणि या भाकरीला भरपूर असे तीळ लावायचे असतात. सोबतच मिक्स भाजी केली जाते, सर्व भाज्या एकत्र कट करून त्याची एकत्रित भाजी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गाईला घास देणं म्हणजे नैवेद्य देणंसुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. सोबतच तुळशीची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी आपल्या आपल्या पितरांना तर्पणसुद्धा द्यायचं असतं, आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते. जर आपण भोगीच्या दिवशी या सगळ्या गोष्टी जर केल्या तर नक्कीच आपले मागचे भोग, आपले वाईट कर्म, पाप जे आहे तर त्यातून आपली मुक्तता होत असते आणि आपल्या अडचणीसुद्धा दूर होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. कुटुंबात धनसमृद्धी, सुख समृद्धी नांदावी यासाठी तुळशीची पूजा ही केली जाते. आणि पहा, या भोगीच्या दिवशी तुळशीचं झाड हे खरेदी करून आणणे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी तुळशीचं झाड हे खरेदी करून आणू शकतात. आपलं घरी असणारं झाड हे सुकलेलं असेल किंवा त्याची वाढ होत नसेल, खराब झालेलं असेल तर तरीसुद्धा तुम्हाला ते काढून टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी नवीन झाड जे आहे तर ते आपल्या तुळशीचं लावायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये तुळस आणल्यामुळे या तुळशीच्या झाडासोबत घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो असं म्हटलं जातं. या दिवशी तुळशीची पूजा केल्यामुळे आपल्याला अनंत पटीने अधिक फळ मिळत असतं.
भूत, पिशाच, ब्रह्मराक्षस, दानव इत्यादी सर्व तुळशीच्या पूजनाने आपल्यापासून लांब राहतात. आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास नकारात्मकता ही सुद्धा प्रवेश करत नाही. तसेच जर आपण या दिवशी तुळशीची जर पूजा केली तर आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचारसुद्धा येत नाहीत, सगळे वाईट विचार हे नष्ट होतात. यामुळे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अर्थात भोगी आहे म्हणून आपण सकाळी लवकर उठणार आहे, अंघोळीचं पाणी काढणार आहे, त्यामध्ये पांढरे तीळ टाकणार आहे आणि अंघोळ करणार आहे. या दिवशी स्त्रियांनी आवर्जून केस धुवायचे आहेत. स्त्रियांनीच नाही तर लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत स्त्री आणि पुरुष यांनी सर्वांनी केस धुवायचे आहेत आणि या पाण्याने अंघोळ करायचे आहेत. यानंतर तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. एक तांब्याचा स्वच्छ कलश तुम्हाला घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घालायचे आहेत. थोडंसं चंदन तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. हळद आणि कुंकू यामध्ये पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. थोड्याशा अक्षदा म्हणजे जे तांदूळ असतात तर ते सुद्धा तुम्हाला या पाण्यात टाकायचे आहेत. आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. अर्थात ravivar आहे, रविवारी आणि आपण एकादशीला कधीही तुळशीला पाणी घालत नाही, परंतु बघा या दिवशी भोगी आलेले आहेत, यामुळे आपल्याला तुळशीला तीळ मिक्सयुक्त पाणी हे अर्पण करायचं असतं. यामुळे ravivar असला तरीसुद्धा आपल्याला तुळशीला हे तीळ घालून थोडंसं तिच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे आणि बाकीचं पाणी जे आहे ते आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचं आहे. तुळशीला पाणी अर्पण करून झाल्यानंतर ना तुळशीला हळदी कुंकू हे आवर्जून लावायचं आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं, माता लक्ष्मीचं प्रतीक मान-, मानलं जातं. त्यामुळे सात, अकरा, एकवीस किंवा एकशे अकरा आपल्या इच्छेनुसार आपल्याला तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा या तुळशीला मारायच्या आहे. सोबतच संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ आवर्जून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा जर तुम्हाला कणकेचा लावता आला तर आवर्जून लावा, नाही शक्य झालं तर तुम्हाला एक मातीची जी पंती असते तर त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. दुहेरी लांब कापसाची वात करायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, तांदळाचं आसन द्यायचं आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची आपल्याला घालायला अजिबात विसरायचं नाही. यामुळे आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी दूर होतात, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते आणि घरातलं दारिद्र्य हे नष्ट होत असतं. यामुळे आपल्याला एक वेलची आणि एक लवंग आवर्जून या दिव्यात टाकायचा आहे आणि असा एक दिवा आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ जी असते ती म्हणजे सहा नंतरनं हा दिवा आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे आणि तुळशीचा नमस्कार आपल्याला हा करायचा आहे.
नमस्कार करत असताना आपल्या कुटुंबात धन समृद्धी, सुख समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपले मागच्या जन्माचे काही भोग असतील तर ते दूर व्हावेत, आपले काही वाईट कर्म असतील तर ते दूर व्हावेत अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.